तर मंडळी, साईराम आणि शहापूर पासून प्रवास आता चालू केलाय आणि आज आपल्या साईवारीचा पहिलाच दिवस आहे. हा ब्लॉग जर छोटा असेल तरी पण सपोर्ट करायला काय तुम्ही कमी पडू नका. आणि आता आम्ही पोहोचलोय आसनगाव, सॉरी सॉरी आटगाव, आटगावला पोहोचलोय. आणि आता इथं संघवी गोल्डन सिटीलाच आमची वस्ती आहे. तिथं गेल्यानंतर काय काय जेवायला आहे, काय मेनू आहे आज आम्ही बघू, तुम्हाला सांगू. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू वॉच करत राहा. आणि बघा ना, स्वराज पण आलाय या पालखी, स्वराज सुद्धा जॉईन झालेला आहे आणि दिव्याचा दादा पण आहे आपला. आणि इकडं सुजय सुद्धा पायी आलेला आहे, अं, सुजल दिवाने पण आहे, भावाला टाकून आलेला आहे आणि सगळी मंडळी आहे. साईराम.
नको रे आबा,
काय बोल ना, काय बिना चपलीचा इकडं बघून बोल, बोल काय.
बिना चपलीचा पाय येणार आहे शिर्डीवर.
कुठपर्यंत? खर्डी का शिर्डी?
शिर्डी.
ठीक आहे, आता निघलोय. बाय आजी. आजी पैसे देते मला,
आजीची सुरुवात.
पैसे दिलेत खाऊ खायला मला पालखीला. मंडळी नमस्कार, आता निघलोय, मध्यंतरी प्रवास झालेला सुद्धा आहे आणि आता मी आलोय कवळकर बंधूंकडे, ज्यांच्या दुकानातर्फे आपल्याला दरवर्षी साईराम चॉकलेट माऊलींसाठी खास चॉकलेटचे पुढे मिळत असतात.
साईराम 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 माऊली.
चला, असंच प्रेम राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही. आणि केक वगैरे काय पाहिजे असेल, नमकीन वगैरे काय पाहिजे असेल तर अं, खाली स्क्रीनवर नंबर दिलाय, पत्ता आहे पंचायत समिती समोर शहापूर. आणि केक वगैरे काय असतील ऑर्डर करायचे तर पंधरा ते वीस मिनिटात सुद्धा इथे डिझाईन करून मिळते.
नक्कीच नक्कीच.
तर नंबर सांग तोंडपाठ, स्क्रीनवर न टाकत.
Nine nine zero seven five eight zero seven one four three.
तर या नंबरवर संपर्क करा, केक वगैरे काय असतील तर यांच्याकडनं ऑर्डर करा. धन्यवाद, चला बाय. हे दोन चॉकलेटचे पुढे आपल्याला अं, पुढे जे मार्गाला आपल्या येतात अं, साईराम चॉकलेट माऊली, त्यांच्यासाठी या दुकानाकडनं प्रचंड प्रेम मिळतोय. धन्यवाद. तर शापूरकर मी आता आलोय श्री गणेश स्वीट्सचे मालक रुपेश मस्कर यांना भेटायला, कारण पालखीला जाताना एक धावती भेट इथे द्यावी लागते.
Sairam.
तर यांच्याकडनं पण खूप सारं प्रचंड प्रेम मिळतो चॉकलेट माऊलींना. माऊली
चॉकलेट देऊ घ्या.
साईराम चॉकलेट आणि तुमच्यासाठी या दुकानातलं प्रचंड खाऊ मिळणार आहे तुम्हाला, थोडाफार काय नाही होईल, दोन मेलेडी ते मिळणार तुम्हाला साईराम चॉकलेट.
Sairam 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 Sairam.
आणि अशाच प्रकारची बर्फी, फ्रेश बर्फी, पेढा काय हवा प्रकारचे बर्फी पेढे जर तुम्हाला काही हवे असतील तर या दुकानाचा खाली स्क्रीनवर नंबर दिलाय, संपर्क करा. आणि दिवाळीची शॉपिंग सुद्धा इथूनच करा, जेणेकरून आपला मराठी उद्योजक, मराठी माणूस धंद्यात पुढे जाईल, मोठा होईल. खूप साऱ्या शुभेच्छा तुला पुढील वाटचालीसाठी. आणि निरोप घेतो मित्रा, मिळतो तुला सात दिवसानंतर. थोडी टेस्टला द्या, बघू कशी आहे.
किरण कुठे तू आहे कुठं?
तर आता विश्रांतीचा जिथं आपला स्पॉट होता तिथं आम्ही पोहोचलो आणि आता पहिल्या दिवशीचं जेवण आहे. हाय साईराम.
साईराम
बघा ना, फक्त सांगितलं जेवणाला रांग तर बघा हे न चालत आलेले.
आम्ही जेवण वाढायला आलेलो आहे.
हा ठीक आहे, मग गुलाबजाम वाढताना ते आत.
श्रीराम श्रीराम करत करत सेवा चालू झालेली आहे आपली.
आता तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
सद्गुरु साईनाथ महाराज.
हाय ब्लॉग मध्ये, हाय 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 हाय.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
हा.
तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
लवकरच चार्जिंग होईल. वाट बघा.
तर मंडळी नमस्कार. आता पोहोचलोय रात्रीच्या स्पॉट्सवर. सगळे झोपलेत. हाय हाय, सगळे बघा कसे झोपले तिकडं. हाय. तर खूप बाळा का खूप दिवस आहे आपण क्षणाची वाट पाहत होतो. काय म्हणशील?
आज खूप आनंद झालाय मला. आपण सर्वे मागच्या वर्षीपासून वाट बघत होतो का बा कधी पालखी येते आपली. तर ह्या वर्षीचा अनुभव म्हणजे मी आता कमसे कम पाच सहा वर्षातून चालणार आहे. त्याच्यामुळे बघू आता पाय दुखतात का काय. आणि या वर्षी आपल्या जोडीवर खूप नवीन नवीन माणसं आलेले आहेत. सागर म्हात्रे भाऊ आणि आपले स्वराज आहे. अं, त्याच्यामुळे आता बघा खूप मजा येणार या वर्षी आपल्या इथे.
तर आता आणि सागर सुद्धा आलेला आहे. आता तो पहिले असा तो तो बोलतोय माझे आठ वर्ष आलेत, कारण मी शेवटच्या दिवशी गाडीत बसून येतो, ते पण वर्ष त्यांनी धरलेत. तर आता कसं वाटतं तुला पालखीला वाट पालखीला आल्यानंतर?
तसं नाही बोललो मी. खूप छान, खूप छान. पहिला दिवस आहे, सगळ्यांचे काही पाय वगैरे दुखत नाही म्हणते. आता टिंगल मस्ती चालू आहे, उद्यापासून तुसतील सगळे.
आता सगळी मुलं इथं आतुरतेने वाट बघत होती या क्षणाची, परंतु आमचा सगळा ग्रुप रेडी होता. आमचा भाऊच नव्हता त्याच्यात. आपला भाऊ कोण होता आणि फायनली तो तयार झालेला आहे पालखीला. जय, काय म्हणशील?
कुठे भरत?
माझा भाऊ येणार नव्हता, मला खूप दुःख होता, पण तो आता आयत्या टायमावर त्यांनी फॉर्म भरला आणि तो आलाय. त्यांनी गोवा ट्रिप कॅन्सल केली, जी बुकिंग केलेली त्यांनी फ्लाईटची ती पण त्यांनी कॅन्सल केली आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा जरा.
उद्या तर आल्या माझ्या भरतसाठी मी तर खूप हे आतुर झालतो.
त्यांनी आम्हाला असंच सपोर्ट करत राहावा हीच आमची इच्छा आहे, बस, बाकी आम्हाला काही नको.
सागर दादा सुद्धा आहे आणि याला तर तुम्ही ओळखा असाल, बाल्या, समीर, चेतन, स्वराज, बाळादा, जय, सागर म्हात्रे, भाऊदादा, कल्पेश, पशा आणि संकेत त्याच्या बाजूला येतो अनु. आणि आता पहिलाच वर्ष आहे साईवारीचा, तर तेजसला विचारू कशी वाटते तुला साईवारी, सांग जरा आम्हाला.
खूप आनंद होतोय. पहिलाच वर्ष आहे आणि पहिलाच दिवस आहे आणि खूप आनंद होतोय.
पहिलाच दिवस आहे. आनंद होतोय. दुसरा.
हा, ठीक आहे. आणि आमचे तलाठी साहेब पण आहेत, त्यांना पण विचारू, काय म्हणशील साईवारी बद्दल?
आजचा पहिला दिवस अ, खूप आनंदाचा दिवस वर्षाचा आमचा आणि आमच्यासोबत अ, माझे अ, परममित्र प्रशांत महाराज भोईर <laughs> यांनी डोलोची गोळी चालू केली पहिल्या दिवशी आणि असंच अ, उद्याचे प भविष्याचे सा सात दिवस चालू होणार आहेत आणि बघू आता कशी साथ देतात माऊली आम्हाला.
पॉप माऊली आहेत आमचे, त्यांना विचारू, कसं आहे आपल्या साईवारीचा पहिला दिवस, सांगा जरा आम्हाला.
पहिला दिवस तर माझा चांगला गेलेला आहे. आता याच्या पुढं बघू कसं जाईल ते. याच्या आधी मी आलेलो, माझा पहिला दिवस चांगला गेलेला, नंतर मग दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट गाडीतच बसलेलो. आता बघू उद्या समजेल माझा दुसरा दिवस कसा आहे.
साईराम मंडळी, शुभरात्र. आता आजचा व्लॉग इथेच एंड करतो. काय जास्त मोठा व्लॉग नाहीये आणि उद्याचा व्लॉग कंटिन्यू बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला, ओम साईराम, बाय.
पशाला घेतलं ना आधी.
Bye bye.